नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. सर्वाधिक समस्या चैतन्याच्या निम्न स्तरातून उत्पन्न होतात. मी ज्योत्स्ना पटनायक, ओरिसा कलाहंडी जिल्ह्यात भवानीपटना येथे राहते. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अठराला मी माझ्या जवळच्या नातेवाईकांसोबत सत्यलोकमध्ये विद्याहवन करण्यासाठी बोलनगीरहून प्रवास करत होते. आमची तिकीटं वेगवेगळ्या डब्यातली होती. एकटा प्रवास करायची भीती वाटत होती, पण आमच्या श्री अम्मा भगवानांनी इतकी मदत केली की शेवटपर्यंत आम्हाला काहीच गैरसोय जाणवली नाही. प्रत्येक क्षण आम्हाला मदत करण्यासाठी भगवान वेगवेगळ्या रूपात आले. हवन व दर्शन झाल्यावर आम्ही oneness टेम्पलला गेलो. परत येताना मला केसिंगा रेल्वे स्टेशनला उतरायचे होते आणि माझ्या नातेवाईकांना बोलनगीरला. प्लॅटफॉर्मपर्यंत पोचायच्या आधी गाडी रुप्रा रोडला काही वेळ थांबली. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. मला वाटले ते केसिंगा स्टेशन आहे म्हणून मी ट्रेनमधून खाली उतरले. हातात दोन बॅगा घेऊन मी रेल्वे ट्रॅकवरून चालायला सुरुवात केली. एस टू ते एस थ्री बोगीपर्यंतचे अंतर मी चालत गेले व ते कोणते स्टेशन आहे असे काही लोकांना विचारले. तो रुप्रा रोड आहे हे जेव्हा मला समजले तेव्हा मी माझ्या भगवानांना मदतीसाठी हाक मारली. अंधारी रात्र होती. प्रार्थना केल्यावर स्पष्टता व शक्ती यांनी भीती व गोंधळ याची जागा घेतली. मी अत्यंत वेगाने एस थ्री डब्याच्या दरवाजापर्यंत धावले. दाराशी उभ्या असलेल्या तरुणाने मला लगेच मदत केली. मी गाडीच्या आत आले आणि गाडी सुटली. जणू काही ती माझ्या आत येण्याचीच वाट पाहत होती. त्या रात्री योग्य वेळेला श्री भगवानांनी मला प्रचंड मदत केली. माझी कृतज्ञता व्यक्त करायला शब्द अपुरे आहेत. अनंतकोटी धन्यवादासह मी चमत्कार प्रदाता परमज्योती श्री अम्मा भगवानांच्या दिव्यचरणी सदैव असेन.